स्वराज्याची उपराजधानी असलेला panhala किल्ला जागतिक वारसा स्थळात अर्थात वर्ल्ड हेरिटेजमध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनानं पाठवला आहे. त्यानंतर युनेस्कोच्या पथकानं पन्हाळगडाची पाहणी देखील केली होती. सहा मार्च रोजी पन्हाळगडावरील थर्टीन डी थिएटरचा लोकार्पण सोहळा झाला. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच panhala किल्ला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित होईल असं जाहीर केलं. त्यानंतर नऊ मार्च रोजी पन्हाळ्यावरील स्थानिक नागरिकांनी बैठक घेतली आणि पन्हाळ्याचा जागतिक वारसा स्थळात समावेश करू नये अशी स्पष्ट भूमिका घेतली. त्यामुळं आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
Kolhapur जिल्ह्यातील पन्हाळगडाला जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट केलं जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच केली आणि पन्हाळ्यातील रहिवाशांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. पन्हाळगडावर तालुक्याची बहुतांश प्रमुख शासकीय कार्यालयं आहेत. शिवाय हॉटेल, खाद्यपदार्थ विक्रीची दुकानं आहेत. जर वर्ल्ड हेरिटेजमध्ये पन्हाळ्याचा समावेश झाला तर पन्हाळ्यावर कोणतंही नवीन बांधकाम करता येणार नाही. छोटे मोठे स्टॉल्स, हॉटेल्स बंद होऊन पर्यटन व्यवसाय पूर्णपणे कोलमडला जाईल. तालुकास्तरीय शासकीय कार्यालयं इतरत्र हलवली जातील आणि काही भागातील लोकांचं पुनर्वसनाच्या नावाखाली स्थलांतरण केलं जाईल. त्यामुळं पन्हाळ्यावरील नागरिकांनी वर्ल्ड हेरिटेजला विरोध दर्शवलाय. त्यासाठी रविवारी नागरिकांची बैठक झाली. कोणत्याही परिस्थितीत पन्हाळ्याचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करू दिला जाणार नाही अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. त्यासाठी कृती समिती नेमणं, वर्ल्ड हेरिटेज संदर्भात कागदपत्र मिळवणं, विविध प्रकारची आंदोलनं करणं, उच्च न्यायालयात रिपिटिशन दाखल करणं आणि स्थानिक आमदार खासदारांना भेटून निवेदन देणं असे निर्णय घेण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी, चंद्रकांत गवंडी, जमीर गारदी, चैतन्य भोसले, सुनील हवळ, रवींद्र तोरसे, सतीश भोसले, अख्तर मुल्ला, जीवन पाटील, सुनील काशीद, जितेंद्र पोवार, रमेश स्वामी, विनोद गायकवाड, मदार नायकवडी उपस्थित होते.
पण हा किल्ला जर का जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश केला तर अनेक निर्बंध लादले जातील व आम्हाला इथल्या लोकांना व नागरिकांना राहण्याचं मुश्किल व बाकीच्या शासकीय कार्यालयसुद्धा हलवले जातील. या गोष्टीला आम्ही पन्हाळ्यातील सर्व नागरिक विरोध करणार आहोत. वास्तविक panhala हा छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून जो किल्ल्यावर जी नागरिकांची वस्ती आहे, त्या किल्ल्यावर ज्या ऐतिहासिक इमारती सुस्थितीत आहेत त्या आम्ही आम्ही व आमचे पूर्वज इथं राहिल्यामुळं आज जर का आम्हाला इथून जर का विस्थापित करणार असेल तर ह्या जागतिक वारसा स्थळात समावेश करून या किल्ल्याचं शासन नेमकं काय साधणार आहे? तर ह्या गोष्टीला शासनाला आम्ही आज या नागरिकांच्या वतीने ठामपणे सांगतोय की कोणत्याही परिस्थितीत आम्ही वर्ल्ड हेरिटेजमध्ये पन्हाळ्याचा समावेश करू देणार नाही.